पुन्हा हे बघा, पुन्हा त्याच्याबरोबरच सिनेमा करतोय, भरतच आहे पुन्हा.
हो. हो, हो.
आणि कुणी घर देता का घर, आणि या डिरेक्ट केला होता राजेश देशपांडेने, त्यानेच लिहिला होता.
हो. हो.
आणि खूप मोठी स्टार कास्ट होती, म्हणजे कोण नसेल असं नाही, सगळे होते.
हो.
विजूमामा होता, म्हणजे विजय चव्हाण होते, मला वाटतं दीपक शिर्के होते, त्याच्यानंतर सुहास पळशीकर होते, खूप खूप लोक होते.
हां. हो. हो.
आज तुम्ही जर फोटो बघितला ना, हा हे बघा ना, एवढंच वाडकर आहेत, जयराज मामा आहेत, दीपक शिर्के आहेत, कुलदीप पवार आहेत, डिगे आहे, दिगंबर नाईक आहे, रीमाताई होत्या.
आहे ना पुढे नावं आहेत बघा ना. हो. हो.
खूप खूप मोठं कास्टिंग होतं. <clears throat> Savita माल, किशोर प्रधान, त्याच्यानंतर विमल म्हात्रे, खूप खूप मोठं कास्टिंग होतं आणि खूप मजा आली या सिनेमा करताना. त्याच्यात पण इन्स्पेक्टरच केला होता मी, <clears throat> पण थोडासा विक्षिप्त इन्स्पेक्टर होता की त्याचं लग्न ठरत नाही, त्याच्यामुळे तो फ्रस्ट्रेट आहे आणि प्रेमी युगुल वगैरे असं म्हटलं की त्याचं सनकते एकदम, <clears throat> असं ते कॅरेक्टर होतं.
हां. म्हणजे? हां. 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 अच्छा. हां, हां, हां.
आणि तो भरतच्या आणि क्रांतीच्या मागे लागतो, त्यांना पकडायचं असतं त्यांना, कारण ते दोघे घरातून पळून जाऊन त्यांनी लग्न केलं असतं आणि ते दोघे पळून एका वृद्धाश्रमात आश्रयाला जातात आणि तिथे त्यांना ती जोडपी सगळी भेटतात, असं ती गोष्ट स्टोरी होती.
हां, हां. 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 हां.
पण इंटरेस्टिंग फिल्म होती.
हां.
आणि पुन्हा तेच की सगळी एवढी लोकं होती ना, एवढी मजा आली आणि सगळे एवढे सांभाळून घेणारे होते, बापरे.
हां. हां.
आम्ही जवळजवळ 10-15 दिवस होतो आणि रत्नागिरीत शूटिंग, त्याच्यामुळे वेगळीच मौज होती.
अच्छा. हां.
आणि राजेश देशपांडे डिरेक्टर, त्याच्यामुळे खूपच धमाल आली या सिनेमा करताना.
हां. हां, तो म्हणजे अगदी स्पॉन्टेनियस आहे. म्हणजे स्पॉटवर त्याला नवीन-नवीन सुचतं अगदी.
खूप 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 सुचत असतं. मुळात तो ऍक्टर खूप चांगले असल्यामुळे खूप मजा आली सिनेमा करताना.
हो.
हा पण सिनेमा बऱ्यापैकी तेव्हा चालला नाही, पण ॲप्रिशिएट खूप केलं लोकांनी की खूप छान सिनेमा होता हा. राजेश देशपांडेने डिरेक्ट केला होता आणि मला वाटतं धुडगूस सिनेमा होता ना, तो तुफान चालला होता, पण नेमका 26/11चा जो इन्सिडेंट झाला त्याच्यामुळे थोडासा म्हणजे ओसरली गर्दी, नाहीतर खूप तुफान सिनेमा चालला होता.
हां. हां, हां. हां.
त्याच्यानंतरचा हा त्याचा दुसरा सिनेमा होता, त्याच्यामुळे त्याने खूप मेहनत घेतली होती आणि खूप मस्त लिहिला होता आणि सोशल मेसेज होता आणि एवढी सगळी कास्ट होती, त्याच्यामुळे खूप धमाल आली होती काम करताना.
हां. हां. म्हणजे तुम्ही सगळे सेटवर असता तेव्हा कसं असतं?
खूप. आणि तुम्हाला तर माहिती आहे,
कॅमेऱ्याच्या बाहेर. हां, मग?
आपले मराठी नट म्हणजे जवळजवळ फॅमिली असते सेटवर.
हां.
मग कोणीतरी काहीतरी खायला घेऊन, वाडकर होते या सिनेमात, त्याच्यामुळे रोज चंगळ असायची आमची, खायला काहीतरी घेऊन यायचे कुठूनही, म्हणजे रत्नागिरीत शूटिंग असून सुद्धा ते सगळे मॅनेज करायचे.
हां. अच्छा. हां. अरे वाह!
हा, त्याच्यामुळे खूप मजा, म्हणजे सेट कॅमेराच्या अर्थात यायचेच ना, जेवणाचे डबे वगैरे यायचे हो, त्याच्यामुळे खूप मजा आली होती असं.
मग तुमच्या फॅनकडनं डबे वगैरे यायचे की काय? <chuckles> अच्छा. तर रत्नागिरीत असाल म्हणजे तुम्हाला म्हणजे हां.
मासे, खूप मजा, खाण्यापिण्याची काय चंगळ होती नुसती.
मंगेश जगताप होते आमचे एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर, त्याच्यामुळे राहणं उत्तम, खाणं उत्तम, मासे आणि काय रोज धमाल असायची.
हां. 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 हां.
आणि त्याच्यात सगळे ऍक्टर ओळखीचे आणि अगदी जवळचे, त्याच्यामुळे मज्जा मजा होती.
पण ह्या वातावरणाचा तुम्हाला फायदा झाला ना, म्हणजे असंच म्हणायला पाहिजे.
खूप कम्फर्टेबल, हो ऍक्च्युली खूप कम्फर्टेबल होतो ना असं नवीन जो आलेला आहे.
हां. हां. कारण एकमेकांशी तुम्ही हे आणि तेच कॅमेरा समोर येतं.
<clears throat> हा, आणि कम्फर्टेबल करतात एवढे सिनियर्स ऍक्टर, त्याच्यामुळे मग ती भीती राहत नाही.
हां.
पण ती भीती पण किती कंट्रोल करायची किंवा किती आपण सुटायचं तेही कळलं पाहिजे की समोरचे सिनियर ऍक्टर आहेत, अगदीच ते आपल्याशी <laughs> चांगले वागतात म्हटल्यावर खांद्यावर हात टाकून चालत नाही ना, त्याच्यामुळे पण ते तसं जाणू कधीच देत नाहीत आपल्याला की आपण ज्युनियर आहोत किंवा आपण नवीनच आहोत.
हां. लगेच काय खांद्यावर हात नाही टाकायचा. हां. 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 हां.
त्याच्यामुळे खूप मजा येते सेटवरती कुठचाही मराठी सिनेमा करताना किंवा कुठचाही मराठी प्रोजेक्ट करताना, कारण ते वातावरण खूप फॅमिली सारखं असतं आणि खूप मजा येते.
हां. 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 हां.
कुठचं म्हणजे तुम्ही तर अनुभवलं पण असेल आता एवढ्या लोकांबरोबर इंटरव्ह्यूज केले आहेत किंवा ओळखता एवढ्यांना, खूप मजा येते.
हो, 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 हो. हो, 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 हो. हां.
मराठी सिनेमाचं वातावरणच खूप छान असतं, कारण आपल्याकडे व्हॅनिटीमध्ये जेवढी गर्दी असते तेवढी कुठेच I think नसते, सगळे एकत्रच असतात.
हां. हां. हो, हो, हो.
मग भरतची गंमत अशी आहे, भरतने पहिली जेव्हा व्हॅनिटी घेतली होती, हा त्या व्हॅनिटीत, कारण पहिला नट होता ज्याची व्हॅनिटी होती, आणि त्या व्हॅनिटीत त्याच्या व्यतिरिक्त बाकी सगळे खूप असायचे, कारण तो एकटा कधीच व्हॅनिटीत नसायचा.
हां, ती बातमी झाली होती. मराठी वृत्तपत्राची बातमी होती ती. चॅनलनी पण बातमी केलेली. हो. हां. अच्छा. हां. हां.
म्हणजे जेवायला त्याच्याच व्हॅनिटीत, आराम करायला त्याच्याच व्हॅनिटीत, आणि खूप मजा यायची.
हां. हां. हां.
त्याच्यामुळे वातावरण सेटवरती खूप छान असतं मराठी सिनेमांचं, त्याच्यामुळे नवीन नटांना पण खूप कम्फर्टेबल व्हायला मिळतं आणि मजा येते काम करताना.
हां. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं ना, की आपले जे सीनियर्स आहेत, त्यांच्याशी थोडं आपण डिस्टन्स पण ठेवायचं.
नाही, ठेवायलाच पाहिजे, आदरयुक्त भीतीच असायला पाहिजे, असायलाच पाहिजे.
आदर आदर ठेवायचा. भीती. हां. हां.
कारण ती सिनियरिटी आपण नाही जपली तर कोण जपणार? आपणच कसं आहे, आपण जोपर्यंत आपल्या माणसांना रिस्पेक्ट देत नाही तोपर्यंत कसं दुसरे कोण रिस्पेक्ट देईल?
बरोबर आहे.
त्याच्यामुळे ते मध्ये ते सुरू झालं होतं ना, राजसाहेबांनी सांगितलं होतं की आपण <clears throat>
हां, मी पुढे पट्या काय एकेरी हां, हां.
बऱ्याचदा एकेरी नावाने हाक मारतो, पण तसं व्हायला नाही पाहिजे ऍक्च्युली. बरोबर आहे त्यांचं पण, की सिनियर नटांना तर आपण बोललोच नाही पाहिजे.
हां. हां.
म्हणजे मी बऱ्याच नटांना नमस्कार पण करतो सेटवर गेल्यावरती, काय वाव काय त्याच्यात, करायलाच पाहिजे ना.
बरोबर. नाही आता हो, त्यांनी त्यांची 40-40, 50-50 वर्ष करिअर झाली आहे.
घालवलेली असतात आणि नुसती घालवलेली नसतात तर त्यांनी स्वतःला सिद्ध केलेलं असतं, प्रूफ केलेलं असतं की ते का इतकी वर्ष आहेत.
हां. नाही, नाही, नाही. हो, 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 हो. हो, हो.
त्याच्यामुळे त्यांना तो रिस्पेक्ट मिळायलाच पाहिजे किंवा द्यायलाच पाहिजे ज्युनियर ऍक्टरने.
हो. बरोबर आहे अगदी.
<clears throat>
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.